काल रात्री दहा वाजण्याच्या सुमारास एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाची चाकूने सपासप वार करून हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली असून मूल शहरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तीन संशयित आरोपींचा शोध पोलीस घेत आहे. सविस्तर वृत्त असे की चंद्रपूर जिल्ह्यातील मूल शहरामध्ये अठ्ठावीस वर्षीय रितिक अनिल शेंडे नामक युवक पंचायत समितीजवळ असलेल्या नगर परिषदने बनवलेल्या बस स्टँडच्या बाजूला दुचाकी ठेवून मोबाईलवर बोलत असताना तीन ते चार जण येऊन रितिकवर चाकूने छातीवर आणि कमरेवर सपासप वार करून रक्तबंबाळ केले. तो खाली कोसळला. मारेकरी यावरच थांबले नाही तर रस्त्याने जात असलेल्या लोकांना चाकू समोर करून धमकावत होते. चले जाओ नहीं तो तुम्हें भी खत्म कर देंगे असे म्हणून त्यांनी चेतावणी दिली. भीतीने तिथे हजर असलेले लोक तहसील ऑफिसच्या गेटमध्ये गेले. घटनास्थळावरून तेथून मारेकरी पसार झाले. या घटनेची माहिती संदीप आगळे यांना होताच ते आपल्या मित्रांसह येऊन रितिक शेंडे याला उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मूल शहरात वाऱ्यासारखी पसरली आणि नागरिकांनी एकच गर्दी केली. तीन संशयित आरोपी असल्याचे पोलिसांनी माहिती दिली असून त्याचे मोबाईल बंद येत असून त्यांच्या शोधात तीन टीम तयार केले असून आरोपीचा शोध सुरू आहे. शांतिप्रिय असलेल्या मूल शहरामध्ये गुन्हेगारी वाढत असून पोलीस प्रशासनावर रोष व्यक्त केला जात आहे. झालेल्या घटनेच्या निषेधार्थ मूल शहरात बंदची हाक पुकारण्यात आली. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.